राज्यसेवा पूर्व परीक्षा बऱ्याचशा गृहिणी माझ्यासारख्या तयारी करत होत्या. माझी मुलगी एक एक दीड महिन्याची असेल तेव्हापासून किंवा ती 10-12 दिवसांची झाली तेव्हापासून मी स्टडी व्लॉग शेअर केले. आधीही शेअर केले होते, मध्यंतरी थोडा गॅप घेतला होता आणि नंतर मग परत स्टार्ट केलं होतं. आणि बऱ्याचशा गृहिणी माझ्या चॅनलवरती व्लॉग्सच्या माध्यमातून माझ्याशी कनेक्टेड होत्या. अभ्यास आपण करत होतो कंटिन्यूमध्ये आणि मध्येच पूर परिस्थितीमुळे आपली जी परीक्षा आहे ती पुढे गेली. आता काही जणींना किंवा बऱ्याचशा जणांना यामुळे आनंदच होतो किंवा रिलीफ वाटतं थोडंसं, परंतु ही जी काही स्टेज असते ना, ही एक्झाम पुढे जाण्याची कोरोना काळात आपण अनुभवलेली आहे. आपल्याला एखादी गोष्ट करण्यासाठी जर का 10 दिवस दिले ना, तर त्या 10 दिवसात आपण ती गोष्ट करतो. परंतु तीच गोष्ट करण्यासाठी जर आपल्याला कोणी 5 दिवस दिले तर आपण त्या 5 दिवसामध्ये सुद्धा ती गोष्ट करू शकत असतो आणि तेव्हा आपण आपली संपूर्ण एनर्जी वापरत असतो आणि अशीच एनर्जी आपल्याला वापरायची असते. परंतु आता आपल्याला वेळ जास्त मिळाला, त्यामुळे आपल्या अभ्यासामध्ये ती शिथिलता येते आणि आपला अभ्यास आपण थोडासा स्लो डाऊन करतो आणि मग रिलॅक्समध्ये राहतो. अजून 40 दिवस भेटलेले आहेत ना, मग आता आपला अभ्यास व्यवस्थित होईल. तर ह्या भ्रमात न राहता तुम्हाला संभाव्य धोकेसुद्धा लक्षात घ्यायचे आहेत. ही जी काही राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे या माध्यमातून तुम्ही एकटेच अभ्यास करत नसता, अनेक विद्यार्थी असतात ज्यांची स्टडी खूप चांगली झालेली असते, मग तेही त्यांनाही 40 दिवस मिळतातच, मग ते सुद्धा या एक्झामची तयारी करत असतात. काही कारणाने जर का कोणी या तारखेला एक्झाम देऊ शकत नसेल पण पुढे देऊ शकत असेल तर तो आपला प्रतिस्पर्धी ठरू शकतो आणि त्यामुळे मग तुम्हाला तुमची जी काही तयारी आहे ती वाढवण्याची गरज असते. आत्ता नवरात्र सुरू आहे, नवरात्रानंतर आता दसरा येईल 2 दिवसांनी, ते झाल्यानंतर दिवाळी येईल, त्याआधी दिवाळीचे कामं, दिवाळीची साफसफाई, दिवाळीचं फराळाचं, यामध्ये आपले 15 ते 20 दिवस आरामात जातात गृहिणींचे. कोणी कितीही काहीही सांगितलं तरी आपल्याला घरच्यांसाठी म्हणा किंवा घरातल्यांसाठी दिवाळीच्या या सणामध्ये साजरं व्हायचं असतं आणि व्हावंच लागतं. कुठे कुठे टाळता येत नाही अशा गोष्टी जेव्हा समोर येतात मग तेव्हा आपण काय करायचं? या दिवाळीच्या साफसफाईत आपल्या स्वप्नांची साफसफाई होऊ नये, आपली जे काही ध्येय आहे ठरवलेलं ते साफ होऊ नये, आपल्या डोक्यात जे काही आपण वाचलेलं आहे ते साफ होऊ नये, त्यासाठी तुम्हाला रिव्हिजनमध्ये ठेवावं लागेल. जो तुम्ही प्लॅन केला होता तो व्यवस्थित करावा लागेल. मी तुम्हाला मागे मिथुन पवार सरांच्या अंमलबजावणीबद्दल सांगितलं होतं, तर ते सध्याही सुरू आहे. 1 तारखेपासून म्हणजे एक जे काही नोव्हेंबर आहे तेव्हापासून सुरू होणार आहे परत, म्हणजे झिरोपासून. तर तुम्ही तिथेही जॉईन होऊ शकता किंवा नसेल व्हायचं तर तुम्ही स्वतः जर का अभ्यास करत असाल तर माझं फक्त एवढंच सांगणं आहे की ही जी काही संधी मिळालेली आहे ती वाया घालवू नका. आपल्या आयुष्यामध्ये असे जे काही दिवस असतात ते परत परत येत नाही. दिवाळीचा सण झाला, दसऱ्याचा सण झाला, हा पुन्हा येतो. आपण पुढच्याच्या मनाचा विचार करून आपल्या कडून दुसरं कोणी हर्ट होऊ नये याचा विचार करून गृहिणी जगत असतात. परंतु काही वेळ अशी असते जेव्हा आपल्याला स्वतःसाठी निर्णय घ्यावे लागतात.
तुम्हाला मी ब्लॉग शेअर करत होते तेव्हा सगळ्या गोष्टी मी सांगत होते, परंतु आत्ता जेव्हा एक्झाम होती तर 6 सप्टेंबर म्हणजे गणपती जेव्हा उठले तेव्हापासून मी माझ्या आईकडे गेले होते अभ्यास करण्यासाठी आणि ऐन परीक्षेच्या 2 दिवस आधी आपली एक्झाम जी आहे ती पोस्टपोन झाली. त्यामुळे मग मी घरी परत आले, कारण इतके दिवस कसं कोण राहू देणार आणि आपणही नाही राहू शकत इतके दिवस. अरण्याची शाळा म्हणजे मुलाची शाळा वगैरे तशी ती एकाच गावात असल्यामुळे त्याची शाळा काही पडली नाही, तर हा बेनिफिट होता माझ्यासाठी. जर दुसऱ्या गावाला माहेर असतं तर तिथे जाऊन मी नाही राहू शकले असते, परंतु त्या संधीचा मी फायदा घेतला. मग असं जर का काही तुमच्याकडे असेल ऑप्शन तर तुम्ही तो ट्राय करायला पाहिजे. हे 40 दिवस आपल्या आयुष्यात परत येणार नाहीत एवढं लक्षात ठेवा. किंवा कंबाईन पूर्वपरीक्षेची तुम्ही तयारी करत आहात तर ते दिवस पुन्हा परत येणार नाहीत. हे जे काही आपल्याला चान्स मिळालेला आहे, आता एक्झाम पोस्टपोन झालेली आहे, तर कुणासाठीही खरंच म्हणजे जे पूरग्रस्त भागात राहणारे लोक आहेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये खरंच खूप उलथापालथ झालेली आहे. त्यांच्यासाठी आपल्या संवेदना तर आहेतच, परंतु एकीकडे आपण ज्या पातळीवरती लढतोय, आपल्या आयुष्यामध्ये जी काही उलथापालथ विचारांची सुरू असते रोजची, तर ती टाळण्यासाठी आपल्याला हे जे काही मिळालेले दिवस आहेत ते व्यवस्थित वापरण्याची गरज आहे आणि त्यासाठी आपल्याला आपला अभ्यास व्यवस्थित करण्याची गरज आहे. मी व्लॉग शेअर करत होती, त्यावरती बऱ्याचशा कमेंट होत्या की तुम्ही व्लॉग बंद केले, आमचं मोटिवेशन मिळत होतं थोडंफार तरी, तर तुम्ही परत चालू करा. तर पहा, कुणीतरी येणार, कुणीतरी व्लॉग्स बनवणार, कुणीतरी एक लेक्चर देणार, तुम्ही मोटिवेट होणार, तुम्ही अभ्यास करणार, मग तुमचं स्वतःचं काही अस्तित्व नाही आहे का? तुमच्या स्वतःला इतर मोटिवेशनची गरज का पडते? तुम्ही स्वतः तुमचं मोटिवेशन नाही बनू शकत का? तर तुम्ही ते बनायला पाहिजे. आपला अभ्यास जो आहे तो दुसऱ्या कुणावरती अवलंबून न ठेवता आपली ती गरज आहे, आपलं ते स्वप्न आहे किंवा तुमच्यामध्ये ते कॅलिबर जर आहे तर तुम्ही मागे का हटताय? तुम्ही ते करायला पाहिजे आणि त्यासाठी मग जे काय करता येत असेल ते करा. या दिवाळीत तुम्हाला मी काय घर सोडून दुसरीकडेच राहायला जा असं नाही सांगत आहे, परंतु शक्य होत असेल तर साफसफाईसाठी कोणीतरी हेल्प म्हणून घ्या. तुमचे कामं 8 दिवसात जे होणार आहे ते 4 दिवसात कसे होतील ते पहा, किंवा रोजचं तुम्ही पूर्ण दिवस काम न करता अर्धा दिवस अभ्यास, अर्धा दिवस काम असं काहीतरी ॲडजस्ट करा, परंतु पूर्णतः अभ्यासापासून डिटॅच होऊ नका. कारण की ह्या गोष्टी अशा आहेत, तुम्ही जर का 2-3 दिवस जरी अभ्यास नाही केला ना तर मग नंतर जीवावर येतं आपल्याला करणं आणि मग त्या फ्लोमध्ये आपण येत नाही. आणि ही परीक्षा पुढे जाण्याचा काळ असाच असतो. आपला माइंड कितीही म्हटलं तरी रिलॅक्स होतो. आपण अभ्यास न करता थोडंसं शांत राहतो काही दिवस इकडे तिकडे. आता हे गरबा किंवा देवी उत्सव, दसरा, दिवाळी या सगळ्यांमध्ये आपण गुंतणारच आणि आपण गुंततोच. त्यामुळेच ह्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या लक्षात ठेवा. आपल्याला एखादा जर का गाईड करणारा मिळत असेल तर त्या माध्यमातून आपण तरी ट्रॅकवर राहू शकतो. त्यामुळे या काळामध्ये न भरकटता आपला अभ्यास जो आहे तो कंटिन्यू ठेवा. याच व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं की जी काही संधी मिळाली आहे 40 दिवसांची, तर ती संधी चांगल्या प्रकारे वापरा. दिवाळीच्या साफसफाईत आपल्या स्वप्नांची साफसफाई होणार नाही याची काळजी घ्या आणि आपला अभ्यास जो आहे तो कंटिन्यू ठेवा. सर्वांना आपल्या या येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. 40च दिवस आहेत, 40 दिवस आहेत असं न मानता 40च दिवस आहेत असं माना. ते खूप दिवस नाही आहेत, खूप कमी दिवस आहेत. एवढा सगळा सिलेबस पाहता रिव्हिजन वारंवार करा. काय सुटलं होतं, काय करायचं राहिलं होतं माझं आधी, ते मी चांगलं करू शकेल ते करा. किंवा कंबाईनची करत असाल तर त्यासाठी सुद्धा हे लागू होतं. किंवा तुम्ही इतर कुठल्याही सरळ सेवेची जरी तयारी करत असाल, TET येणार आहे आता, TETची जर का तयारी करत असाल तर त्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे आपले जे काही दिवस आहेत ते व्यवस्थित वापरा. या सगळ्या गोष्टींच्या मागे न लागता आपल्या स्वतःच्या जे काही ठरवलेल्या गोष्टी आहेत, ध्येय आहेत, त्यावरती कॉन्सन्ट्रेट करा, चांगला अभ्यास करा आणि आपली जी काही परीक्षा आहे ती चांगल्या मार्काने पास करा. ॲटलिस्ट आपल्याला रिग्रेट तरी नाही राहिला पाहिजे की काश की मी तेव्हा जर का थोडंसं केलं असतं तर माझं निघालं असतं किंवा झालं असतं. म्हणजे तो रिग्रेट जरी नाही राहिला ना माणसाच्या मनात तर आपण पॉझिटिव्ह राहतो. आपल्याला आपल्याला माहिती असतं की मी दिलं पूर्ण परंतु नाही जमलं तर मी दुसरं काहीतरी करेल. आपल्या आयुष्यामध्ये स्पर्धा परीक्षा हेच जरी एक साधन नसेल, हेच जरी एक साध्य नसेल, शेवटचं एक डेस्टिनेशन नसेल, तर बऱ्याच गोष्टी आहेत की आपण करू शकतो. परंतु सध्या जर आपण ते ठरवलं आहे तर मग त्यासाठी आपल्याला ते पूर्ण द्यावं लागेल, 100% प्रयत्न करावे लागतील. आणि मग जर का नाहीच झालं तर मग अनेक मार्ग आहेत ज्या माध्यमातून तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकता आणि तुम्ही करणारच. कारण हे नवरात्रीचे दिवस आहेत, या दिवसांमध्ये जशी स्त्री शक्ती पूजली जाते तशी ती आपल्या अंतर्मनात कायम ठेवा. स्वतःला स्वतःची काळजी घेण्याची ताकद देण्यासाठी आपल्याला काहीतरी स्वतःसाठी करायचं असतं आणि ते करण्यासाठी तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला काही निर्णय हे थोडंसं कठोर होऊन घ्यावेच लागतील. सो त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरातलं कोणी टोकणार नक्कीच नाही जर तुमची त्यांना काळजी असेल तर. आणि जर असे कोणी असेल जे तुम्हाला मागे ओढत असतील तर मग त्याच्यापासून आपण लांब राहिलेलं बरं. आणि आपलं जे काही ध्येय आहे ठरवले तर त्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करा. हा व्हिडिओ आणि माझी बडबड तुम्ही ऐकून घेतली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी असेच मोटिवेशनल व्हिडिओज मी मधून मधून आता घेऊन येत जाईल, जेणेकरून तुम्हाला थोडंसं मोटिवेट वाटेल आणि तुमचा अभ्यास जो आहे तो कंटिन्यू करू शकेल. पण परत एकच नक्की सांगेन की इनर मोटिवेशन शोधा आणि स्वतः स्वतःचं मोटिवेटर बना. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.